नमस्कार, मी Dr. Rajkumar Adkar, सुयश हॉस्पिटल संचलित व्यसनमुक्ती व समुपदेशन केंद्र माढा. आपल्यासमोर एक व्यक्ती आहेत, ते व्यसनमुक्त व्यक्ती आहेत, त्यांची मुलाखत आज आपण सादर करतो आहे. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आनंदा गताराव जाधव, मुक्काम पोस्ट वडशिंगे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी एक शिक्षक होतो, परंतु व्यसनाधीनतेमुळे मला संस्थेने बडतर्फ केलं आणि 2007 ते 2018पर्यंत मी पूर्ण व्यसनाधीन होतो. मला रोज 7-8 क्वार्टर लागत होत्या, 3-4 सिगरेटची पाकिटं लागायची. पण योगायोगाने पांडुरंगाच्या स्वरूपात सरांची आणि माझी ओळख झाली दारूच्या नशेतच. आणि सरांच्या दवाखान्यामध्ये मी आल्यानंतर सरांनी जे मला सहकार्य केलं, त्याच दिवशी मी पंढरपूरला जाऊन हाता खिशातील क्वार्टर फेकून दिल्या पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये आणि तिथून मी व्यसनमुक्ती सोडली आणि व्यसनमुक्त झालो. हे असं मी कोणालाही सांगितलं नाही, फक्त मी सरांनाच सांगायचो की सर मी व्यसनमुक्त झालो. तरी पण समाजाचा माझ्यावर विश्वास बसत नव्हता. समाजातील लोक म्हणायचे ह्याचं काय खरं आहे, अजून संध्याकाळी पेत असेल. पण मी समाजाला असं कधीही नाही म्हणलो की मी दारू सोडली. फक्त सरांना आणि मलाच माहीत झालं. आणि मी आजपर्यंत एकही थेंब दारू पेलो नाही. आणि त्याच्यामुळं माझे इतके म्हणजे आर्थिकदृष्ट्या मी समाजामध्ये मी बाहेर फेकला गेलो होतो. समाजात मला काडीचीही किंमत नव्हती, कोणी मला जवळ करत नव्हतं. मी आता माझ्या वडशिंग गावामध्ये मी स्वतःचा व्यापार चालू केलेला आहे. व्यापार एकदम सुंदर चालू आहे. आणि मी संस्थेनं जी मला काम येऊन बडतर्फ केलं होतं त्या अनुषंगानंही माझी न्यायालयामध्ये सध्या चालू आहे. तरी सरांच्या सांगण्यामुळं माझं स्मोकिंगही पूर्ण बंद झालं आणि माझी तब्येतही छान झाली. जवळजवळ मी शेवटच्या स्टेपला गेलो होतो, मी बाँड्रीपर्यंत होतो. माझा लिव्हर डॅमेज होऊन मी आतापर्यंत ढागात गेलो असतो, पण पांडुरंगाच्या स्वरूपात सर मला भेटले आणि मला इथून पुढचं जीवदान मिळालं. माणसाचं जीवन काय असतं आणि माणसाने का जगावं हे सरांपासून मला कळलं. सरांनी मला एक सांगितलं की विवेकानंदांनी सांगितलं की समुद्रात बुडून जेवढे मेले नाहीत तेवढे दारूच्या ग्लासात बुडून मेलेत रे बाबा, तू तू व्यसनमुक्त हो. आणि सरांचा हाच मंत्र माझ्या कानात कायम गुंजत राहिला आणि मी तिथूनच दारूला मुक्ती केली आणि ते दारूला जय महाराष्ट्र केला. आणि तेव्हापासून अगदी सुरळीत चाललं आहे. त्याच्यासाठी मी सरांचं शतशः आभार मानतो. सर मला परमेश्वराच्या स्वरूपात भेटले आणि सरांमुळंच मला जीवदान मिळालं असं मी सर्वांना सांगू इच्छितो. तर प्रेक्षकांनी जे सरांच्या माध्यमातून जे सर काय सांगतायत ते सर समाजाला एक व्यसनातून व्यसनमुक्त करण्यासाठी जे सर सहकार्य करतात त्या समाजाने सरांचं ऐकून थोडं आपल्या कुटुंबासही एकनिष्ठ व्हावं आणि व्यसनमुक्त व्हावं असं मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ह्याच्यामध्ये काय काटछाटका वगैरे करणार?
नाही, माझं घे इकडे असं की उलट. नमस्कार. आत्ताच आपण मुलाखत घेतली, दोघं पण दिसते दिसते का मग? मुलाखत घेतली असे आनंद जाधव म्हणून आपल्या वडशिंगचेच एक सुपुत्र आहेत.
ते शिक्षक होते आणि त्यांनी आजपर्यंत पाहण्यामध्ये त्यांच्या सर्व प्रकारचे व्यसनामध्ये गुटखा होता, सिगारेट होती, दारू होती. मग दारूच्या संदर्भामध्ये मी सर्व गोष्टी त्यांना आमचा समुपदेशनचा कार्यक्रम दिला, समजावून सांगितलं. त्या दिवसापासून त्यांनी अगदी विठ्ठलाच्या मंदिराच्या तिथं जाऊन दारूचं बाटली भरलेली टाकून दिली आणि त्यानंतर ते दारूपासून मुक्त झाले. आणि त्यानंतर पुढचा जो टॉपिक राहिला तो म्हणजे सिगारेटचा. तर सिगारेटसाठी मी त्यांना काही म्हणजे काही औषधं वगैरे दिले होते. ते गेल्या अगदी 2 वर्षा, ही गोष्ट 2-3 वर्षाची आहे.
3 वर्ष झाले. 22/3, 3/7/2022ला, म्हणजे 3 वर्ष झाले.
3/7/2022 म्हणजे 3 वर्ष पूर्ण होऊन झाले दरम्यान होतील. यावेळेस ते आलेले होते. त्यावेळेसपासून त्यांच्या शरीरामध्ये खूप सारा बदल दिसला आहे.
पूर्ण लिव्हर वगैरे माझा कामी लागला होता.
हां, सर्व गोष्टी चांगल्या झालेल्या होत्या आणि अगदी रँडमली त्यांनी ह्या सर्व गोष्टी बोलल्यामुळे आम्ही त्याचा विचार केला आणि त्यांची मुलाखत आपल्या सेवेसाठी आणण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित तुमच्या आयुष्यभरामध्ये त्याच्यासाठी काही उपयोग होणार असेल तर ते पण आपण करू शकतो. त्यासाठी आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊया. कदाचित म्हणजे जर समजा उद्या त्यांना तुम्ही फोन केला डायरेक्ट, मला फोन करण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही जर समजा त्यांनाच फोन केला तर ते सुद्धा त्यांच्या व्यसनमुक्तीचा काही अनुभव आहे ते आपल्याला सांगतील.
चालेल,
त्यांचा मोबाईल ते सांगतील. तुमचा मोबाईल सगळ्या डिस्क्लोज केला तरी चालतोय, बरोबर?
चालेल, ओके, चालेल. व्यसन हे व्यसन नसून व्यसन हे एक आजार आहे आणि त्या आजारापासून मुक्त करण्यासाठी कुटुंबाने थोडं सहकार्य केलं पाहिजे. सरांचं तर सहकार्य आवश्यकच आहे. थोडं वैद्यकीय सल्ला, डॉक्टरांसकट सल्ला आणि ह्या व्यसन हा आजार जर दूर करायचा असेल तर डॉक्टरांच्या संगनमताने त्यांच्या व्यसनमुक्ती ह्या माध्यमाच्या संदर्भातून कुटुंब प्रमुखांनी त्यांची भेट करून जर घरात कोणी अशी व्यक्ती असेल व्यसनाधीन, माझ्या एवढं तर कोणी भोगलेलं नाही, व्यसनामुळं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, हे मी माझे उद्ध्वस्त कुटुंब तुम्ही मी माझी मी स्वतः भोगलं आहे, तरी कुटुंबातील व्यक्तींनी त्या पेशंटला आधार देऊन व्यसनमुक्तीसाठी सरांकडे घेऊन यावं आणि त्याच्यावर रागराग, चिडचिड करणे, खवळणे, शिव्या देणे, तो उलटा जास्तच प्यायला चालू करतो. मलाही माझ्या बंधुराज आणि माझे बंधुराज आर्मीमध्ये एक आहे, एक ST driver आहे, सगळं सर्व्हिसला कुटुंब आहे माझं. त्यांनी सगळे मला खवळायचे, चिडचिड करायचे, दारू पितो म्हणून. पण बरेच ठिकाणी मला हानमारी केली तरी पण माझी दारू सुटली नाही. तर तो पेशंट आहे, त्या पेशंटला डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि घरच्यांच्या सहकार्यानं तो 100% तो व्यसनमुक्त होईल अशी मला खात्री वाटते. या संदर्भातनं व्यसनमुक्ती केंद्राचंही मी अभिनंदन करतो की मला परत नवीन जीवदान मिळालं आणि माझं कुटुंब परत एकत्रित आलं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, माझा मोबाईल नंबर घ्या, 9325813698, जाधव सर, वडशिंगे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. जय महाराष्ट्र.
Very good. आपल्याला त्यांनी स्वतःचा नंबर सांगितला आहे. कदाचित त्या नंबरवरती तुम्हाला फोन करून त्यांचा एक्सपिरियन्स तुम्ही ऐकू शकता आणि त्यानंतर आम्हाला संपर्क करू शकता. आयुष्यामध्ये बदलणारा दिवस कधी उगवेल ह्याची वाट बघण्यापेक्षा तो आजच उगवलेला आहे आणि आजपासूनच आपण व्यसनापासून दूर राहू यासाठी आपला सुयश हॉस्पिटल संचलित व्यसनमुक्ती व समुपदेशन केंद्राचा तुम्ही लाभ घेऊ शकता. एवढंच या निमित्तानं आपण चर्चा करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.